नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. PDCC लेखनिक पदासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, जी प्रत्येक उमेदवाराने नक्की लक्षात घ्यावी. तर बँकेच्या लेखनिक पदाच्या सरळ सेवा भरती अंतर्गत अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांना त्यांचा ईमेल ID व मोबाईल नंबर अद्ययावत करण्याची सुविधा पुन्हा एकदा 30/6/2025 रोजी उपलब्ध करून देण्यात येत आहे. यापूर्वी ज्या उमेदवारांनी ईमेल ID, mobile number अद्ययावत केलेला आहे त्यांनी हा मेसेज दुर्लक्षित करावा. तर एक दिवस मुदत मित्रांनो वाढवण्यात आलेली आहे, ज्यांना मोबाईल नंबर किंवा ईमेल ID अद्ययावत करायचा असेल त्यांच्यासाठी. त्यानंतर बँकेच्या वेबसाईटवरती लॉग इन केल्यावरती इथे दिसते की जणू प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची प्रक्रिया जी आहे ते लवकरच उपलब्ध होईल. आणि या माहितीसाठी आपण PDCC बँकेच्या वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. PDCC bank संदर्भातील सर्व अपडेटसाठी जोडलेले रहा माझा अभ्यास या चॅनलसोबत.